नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare आपल्या CSC GR आणि माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. तर आता महाडीबीटीवरती या ठिकाणी रासायनिक Khat anudan योजना या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्याचा ऑनलाईन फॉर्म भरण्यास पण या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर याची लास्ट तारीख या ठिकाणी 23 जून या ठिकाणी त्याची लास्ट तारीख असणार आहे. तर त्यासाठी आपला आधार कार्ड, मोबाईल नंबर, बँकेचं पासबुक, 7/12 8 आणि जातीचा दाखला हे कागदपत्र या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. तसेच या ठिकाणी nano urea, nano DAP, metaldehyde इत्यादी प्रकारचे औषधं या ठिकाणी प्रति एकर 2 लिटर असं या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. तर त्या संदर्भामध्ये या ठिकाणी आता आपण बघणार आहोत एक एक. आणि त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर मित्रांना शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण बघू शकता की Khat anudan योजना अर्ज या ठिकाणी सुरू झालेले आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अर्जाची मुदत, पात्रता, शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या खतांच्या अनुदानासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. 12 जून 2024 ते 23 जून 2024 या कालावधीत शेतकरी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. कापूस असेल, सोयाबीन असेल अशा शेतकऱ्यांनी या ठिकाणी लाभ घेऊ शकता. राज्य शासनाने योजना या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. तर याच्यामधून बघू शकता राज्यातील कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया पिकाच्या उत्पादकतेस वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी राज्य शासनाने 1000 कोटींचा कार्यक्रम आयोजित केला आहे. 2022 पासून सुरू झालेल्या या योजनेसाठी 2023 मध्ये निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता Maha DBT farmer sems पोर्टलवर लॉग इन करून शेतकरी अर्ज करू शकतात. लॉग इनसाठी आपला आधार कार्ड असेल, बायोमेट्रिक OTP असेल इत्यादीचा तुम्ही वापर करू शकता आणि बियाणं या ठिकाणी आपण ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी खत आणि रसायने निवड या ठिकाणी बघू शकता शेतकऱ्यांना नॅनो DAP असेल, नॅनो युरिया असेल किंवा मेटलडिहाइड या खतांचा अनुदानासाठी अर्ज करता येईल. प्रति एकर 2 लिटर या प्रमाणात या ठिकाणी खताचे अनुदान दिले जाणार आहे. तर आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे की आता या ठिकाणी आपल्याला जे आपले खतं असतात ते खतं पण या ठिकाणी अनुदान भेटणार आहे. तर ही महत्वाकांक्षा योजना या ठिकाणी राज्य सरकारनं सुरुवात केलेली आहे. तर आपण आता या ठिकाणी महाडीबीटीवरती याचं ऑनलाईन कसं करायचं या ठिकाणी आता आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी आपण बघू शकता की आता महाडीबीटीवरती ऑनलाईन कसं करायचं. तर या ठिकाणी आपल्याला mahadbtfarmer.sems या वेबसाईटवरती यायचं. वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्या अगोदरच या ठिकाणी <clears throat> लॉग इन ID बनवलेली आहे, त्याच्यामुळे आता आपण एका शेतकऱ्यांचं बघणार आहोत. तर या ठिकाणी आपला जो काय ID password असेल तो ID password टाकून हा जो काही कॅप्चर दिलेला आहे तर तो कॅप्चर या ठिकाणी आता फिलअप करून घ्यायचा या ठिकाणी आपल्याला जशास तसा. त्याच्यानंतर या ठिकाणी लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकता आपलं मुख्य पृष्ठ ओपन होईल. त्याच्यानंतर अर्ज करा या बाबीवरती आपला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो या ठिकाणी वरून 3 नंबरचं ऑप्शन या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, बियाणे व औषधे खतं या बाबीवर या ठिकाणी निवडा या बाबीवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपलं तालुका असेल, गाव असेल, आपलं सर्वे नंबर असेल या ठिकाणी येऊन जाईल. त्याच्यानंतर मुख्य घटक आहे आपला अनुदानावर औषधं वाटप आहे. त्याच्यानंतर आपला बाब निवडायची आहे, मग ती खतं घ्यायची का आपला रासायनिक घ्यायचे, तर दोन्ही पण दाखवतो. खतं जर घेतला तर आपल्या खतामध्ये पीक निवडा या ऑप्शनमध्ये आपण कापूस आणि सोयाबीन गळीत धान्य म्हणजे गळीत धान्य या ठिकाणी निवडू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी अनुदान हवी असलेली बाब, मग त्याच्यानंतर नॅनो Dap पाहिजे का तुम्हाला नॅनो युरिया पाहिजे, या ठिकाणी कुठलं पण एक तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. त्याच्यानंतर नॅनो Dap निवडला तर त्याच्यानंतर पुढं दाखवेल, पूर्ण या ठिकाणी दाखवेल आणि किती क्षेत्रासाठी आपल्याला हा नॅनो Dap पाहिजे तो या ठिकाणी निवडून या ठिकाणी जतन करावरती क्लिक करायचा आहे. तर या ठिकाणी आता आपण जर नॅनो युरिया निवडला तर नॅनो युरिया जरी निवडला तर या ठिकाणी सेम प्रोसेस असणार आहे. कोणत्या क्षेत्रासाठी आपला किती लागणार आहे तर या ठिकाणी निवडायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता रसायने जर घेतलं तर याच्यामध्ये आपण बघू शकता की गळीत धान्य निवडायचं आहे. त्याच्यानंतर मल्टी मेल्टा डिहायड्रेटेड या ठिकाणी असणार आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी किती क्षेत्रासाठी पाहिजे तर हे पण या ठिकाणी निवडू शकता. तर या ठिकाणी आता मी 1 हेक्टर या ठिकाणी आपण जेवढं आपलं क्षेत्र असेल त्या क्षेत्रामध्ये किंवा कमी क्षेत्र असेल या ठिकाणी आपण घटक जर समाविष्ट केलेला असेल तर यामध्ये घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे असेल तर येस करा किंवा नो असेल तर पुढे जाऊ शकता. या ठिकाणी आता मी आणखी एक या ठिकाणी खत घेणार आहे, मग ते या ठिकाणी गळीत धान्य निवडायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी नॅनो Dap पाहिजे का नॅनो युरिया, तर मला Dap पाहिजे. तर मी किती क्षेत्रासाठी तर 1 एकरसाठी पाहिजे. तर हा आपला अर्ज या ठिकाणी जास्त सर्वे नंबरसाठी अर्ज करू शकत नाही म्हणते. तर आपला सर्वे नंबर जेवढा आहे तेवढाच अर्ज केलेला आहे. या ठिकाणी मेनूवर वर जायचं आहे. त्याच्यानंतर अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा ऑप्शनवरती जायचं आहे आणि या ठिकाणी आपण जो काही दिलेला आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी सिरियल क्रमांक 1, सिरियल क्रमांक 2 देऊन या ठिकाणी आपण हा अर्ज या ठिकाणी सबमिट करून अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपला दाखवेल की आपला अर्ज हा यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की आपला अर्ज या ठिकाणी यशस्वीरित्या झालेला आहे. हे बघू शकता औषध आणि खत या ठिकाणी केमिकल असं बाबा दिले आहे. तर या ठिकाणी आपल्या अर्जाची पावती आहे, या ठिकाणी ही आपली पावती असणार आहे, शेतकऱ्यांना द्यायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपला जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब.